शेतकरी मित्रांनो, आज आपण चाळीसगाव तालुक्यामध्ये कपाशीच्या नियोजनाबद्दलची माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहेत. तर मी ॲग्रिकॉस वैभव नानासाहेब साळुंके, B S C agriculture, next step शेती मित्र या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं सर्वप्रथम स्वागत. अं, बाबा, तुमचं सर्वप्रथम आमच्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. अं, आपलं नाव सांगा बाबा.
पाटील संजय श्रावण.
पाटील संजय श्रावण. आपलं गाव बाबा?
राहणार गाव आडगाव, तालुका चाळीसगाव, जळगाव.
आडगाव, तालुका जिल्हा जळगाव. तर आपली ही कपाशीची लागवड किती तारखेची आहे बाबा?
अठ्ठा अठ्ठावीस मे.
अठ्ठावीस मे. आणि अठ्ठावीस मे ला लागवड केल्यानंतर आपल्या कपाशीला आज जवळजवळ अं, दीड महिना पूर्ण दीड महिना झालेला आहे.
दीड दीड महिना दीड दीड महिना.
तर आपण दीड महिन्यामध्ये फवारण्या किती घेतलेल्या आहे?
दोन फवारण्या, अं, पंधरा पंधरा आणि एकोणीस एकोणीस सोडलेले आहे ट्री ड्रीपवाटे आणि युरिया दिलं.
हा हा युरिया. अं, बाबांनी दोन पंधरा पंधराच्या गोण्या, एक गोणी युरिया, त्याच्यानंतर दोन स्प्रे घेतलेले आहे आणि ड्रीपने त्या ठिकाणी त्यांनी एकोणीस एकोणीस खत दिलेलं आहे.
युरिया.
सुंदर असा प्लॉट आहे. आजची तारीख आहे सोळा जुलै दोन हजार पंचवीस आणि सोळा जुलैची आपण कपाशी बघू शकतो. मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी खानदेश मधील शेतकऱ्यांचा आदर्श घेऊन आणि या पद्धतीनं त्या ठिकाणी थोडंफार जर पाणी असेल आपल्याला तर या पद्धतीनं जर नियोजन केलं तर नक्कीच कपाशीला आपल्याला चांगलं ॲव्हरेज मिळू शकतं. बाबा, आपण प्रति एकरी या ठिकाणी ॲव्हरेज किती काढतो?
मी आजपर्यंत बाराचं काढलेलं आहे.
हायेस्ट बारा एकरी बाबा बारा क्विंटलचं ॲव्हरेज काढतात.
हा, बारा.
सरासरी भाव काय?
काय आहे, साडेसातशेचा राहतो, अ, साडे सात हजार.
साडे सात हजार ते साडेसात हजारापर्यंत या ठिकाणी भाव असतो.
हा.
म्हणजे कपाशीचं जर बारा क्विंटल एकरी जर आपल्याला या ठिकाणी ॲव्हरेज जर मिळालं तर त्या ठिकाणी कपाशी पीकही परवडतं. आणि दीड महिन्यामध्ये फक्त दोन स्प्रे झालेले. तर तुम्हाला कापूस शेती कशी वाटते?
चांगले.
चांगली. म्हणजे तुमच्या भागामध्ये तुम्हाला ती शेती चांगली वाटते.
कापूस हा, चांगले आहे, चांगले.
तर बाबा, आपले खूप खूप धन्यवाद. तुम्ही आम्हाला वेळीच मार्गदर्शन केलं आणि आम्हाला या ठिकाणी तुमच्या मार्गदर्शनाचा नक्कीच फायदा होईल. ज्या शेतकऱ्यांना आमच्या भागामध्ये पाणी, आम्ही त्यांना नक्की या तंत्रज्ञानाचा किंवा या गोष्टीचा फायदा नक्कीच करून देऊ. शेतकरी बंधून आपण बघू शकतो या पद्धतीने आपण त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना पाण्याचा सोर्स आहे ते शेतकरी नक्की या पद्धतीने कपाशी करतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.